आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आंब्याचा सीझन चालू झाला की अनेक ठिकाणी ठिकाणी आंबरस पुरणपोळी बनवली जाते. खानदेशी भागामध्ये जर तुम्ही कधी गेलात तर तिथे आंबरस पोळी प्रत्येक कोणी पाहुणा गेला आणि आंब्याचा सीझन जर चालू असेल तर तिथे आंबरस पोळी ही रेसिपी आवर्जून केली जाते. अनेक भागामध्ये आवडीनिवडी खाण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. तर आज आपण खास करून खानदेशी स्पेशल आंबरस पुरणपोळीची थाळी इथे बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपण इथे आंबरस बनवून घेणार आहे, कारण आंबरस बनवून आपण फ्रीजला थंड करायला ठेवणार आहे. थंड असेल तरच आंबरस चांगला लागतो. तर आंबे इथे मी रत्नागिरी हापूसचे घेतलेले. आंबे चांगले पिकलेले घ्यायचे आणि फ्रेश असे घ्यायचे. अर्धा तास तरी ते पाण्यामध्ये असे थंड पाण्यामध्ये ठेवायचं, कारण आंबा हा उष्ण असतो. आज आपण नाही सुरीचा वापर करणार आहे, नाही मिक्सरचा वापर करणार आहे किंवा आपल्याला मेहनत न घेता एकदम सोप्या पद्धतीने इथे आंबारस बनवून घेणार आहे. आंबा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यानंतर असा बिलबिलीत करून घ्यायचा हाताने. आणि इथे मी एक गाळणी घेतलेली, गाळणीतून आपण इथे आंबरस बनवून घेणार आहे. आंबरस बनवताना तो शक्यतो आंबरस काळा पडतो. अनेकांचा आंबरस केला की अगदी तो 2-3 तासातच त्याला काळा कलर यायला लागतो. तर आंबरस करताना तुम्ही इथे बघू शकता, पातेल्यामध्ये मी अगदीच 2-3 खडे बर्फाचे घालून घेतलेले. थंड असलं की आंबरस काळा पडत नाही. तर या पद्धतीने आपण सगळे आंबे इथे पिळून घेतलेले. सालीला काहीच गर राहिलेला नाही आहे आणि आपली जी कोय आहे ती थोडंसं थंड पाणी घालायचं आणि कोय धुवून घ्यायची, म्हणजे त्यामधला जो गर असतो, रस, तो सगळा निघाला जातो. तर इथे सुद्धा मी थोडंसं बर्फ घालून घेतलेलं आहे. जितका थंड राहील तितका तो फ्रेश राहतो, काळा पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय अजिबात चाळणीला काहीही राहिलेला नाही केस, एकदम प्लेन स्मूथ असा आपला रस इथे चाळणीतून गाळला गेलेला आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार साखर घालून घ्यायची. मी पोळी संग खायचं आहे म्हणून थोडीशी कमी साखर घातलेली आहे. अर्धा चमचा विलायची आणि थंडगार असं आपल्याला दूध घालायचं. तर इथे मी थोडासा आंबरस पातळ केलेला आहे, कारण पुरणपोळीबरोबर खाताना आंबरस हा थोडासा पातळ लागतो, म्हणून जर तुम्ही पुरीबरोबर खात असाल तर थोडासा तो घट्ट ठेवा, कारण पुरीबरोबर घट्ट लागतो आणि पुरणपोळीबरोबर पातळ लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण इथे पातळ करून घेतलेला आहे. कलर एकदम सुरेख आलेला आहे आणि अजिबात काळपट दिसत नाही.
दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण रस इथे काढून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपण थंड करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे आंबरस कमी वेळेत बनवून घेतलेला आहे. तर इथे झाला आपला आंबरस बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण पुरणपोळीसाठी इथे डाळ शिजायला लावणार आहे. साधारणतः मी इथे 5 लोकांसाठी इथे पुरण 2 वाट्या घेतलेल्या आहे, जितकं 5-6 लोकं यामध्ये आरामात जेवू शकतात. स्वच्छ डाळ इथे धुवून घ्यायची आणि कुकरला शिजून घेतलेली आहे. मी इथे कुकरला शिजून घेणार आहे. गरम पाणी आपल्याला डाळ शिजवताना घालायची, थोडीशी हळद घालायची, 1 चमचा तेल घालायचं आणि अगदीच 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ इथे शिजून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत इथे आपण पुढची तयारी करूया. पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैदा घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ इथे मळून घ्यायचं. पुरणपोळीचं पीठ मळताना ते जरासा सैलसर म्हणजे जरासा पातळ मळायचं, त्यामुळे काय होतं पुरणपोळी खूप मऊ लुसलुशीत येते. 2 चमचे आपल्याला तेल घालून तेलामध्ये पीठ इथे चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जातं. जितकं चांगलं पीठ आपलं भिजेल ना तितकी पोळी जी आहे ना आपली मऊ लुसलुशीत येते आणि खायला एकदम चवदार लागते. तर तेल घालून घेतल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही इथे बघू शकताय मी पीठ इथे चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं इथे मळून तयार झालेलं आहे आणि झाकण ठेवून आपण पीठ भिजायला ठेवणार आहे जोपर्यंत आपली पुढची तयारी होत नाही. त्यानंतर ना इथे आपण आमटीचा मसाला बनवून घेणार आहे. धने जिरे घेतलेले, बडीशेप, त्यानंतर ना खसखस घेतलेली, पांढरं तीळ घेतलेले, फुटाणा डाळ, खडा मसाला, 2 बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे आणि हा सगळा कोरडा मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा. गॅस मात्र आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती चांगला आपल्याला वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता कोरडा मसाला जो आहे तो आपला भाजला गेलेला आहे. एक पळीभर तेल घालायचं. इथे खोबरं मी इथे खवून घेतलेलं आहे आणि ते म्हणजे जरासं ओलसर आहे खोबरं, ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. तेलामध्ये चांगलं लालसर असं भाजून घ्यायचं. एक टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. मी इथे लसूण आणि कांद्याचा वापर नाही केलेला आहे. आपण बिना कांदा आणि लसणाची आमटी बनवते ही कटायची. थंड झाला की सगळ्यात पहिला कोरडा मसाला आपण इथे वाटून घेणार आहे. त्यामुळे काय होतं मसाला चांगला बारीक होतो आणि जो आपलं खोबरं टोमॅटो, आलं, हिरवी मिरची ते आपण इथे थंड करायला ठेवणार आहे. तर कोरडा मसाला आपण इथे वाटून घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता चांगली व्यवस्थित पावडर झालेली आहे त्याची. त्यानंतर न ओला मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, कारण थोडंसं का घालायचं तर टोमॅटो ओलसर असतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालून हा मसाला एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा. आमटीचा मसाला शक्यतो ना एकदम बारीक वाटायचा. मसाला वाटून झालेला आहे इथे, तोपर्यंत आपली डाळसुद्धा शिजलेली आहे आणि कुकरसुद्धा व्यवस्थित गार झालेला आहे. एकदम मऊसूद अशी आपली डाळ इथे शिजलेली आहे. त्यानंतर ना डाळ आपण इथे वेळून घ्यायची, कारण जे पाणी डाळीचं निघतं ना त्याचीच आपण इथे आमटी बनवत असतो. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पाणी व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. तर इतकं आपलं पाणी इथे कटासाठी निघालेलं आहे. पाणी आणि मसालासुद्धा आपला इथे आमटीसाठी तयार आहे. इथे आपल्याला पुरण आता आपण सगळ्यात पहिलं बनवून घेतोय. कढईमध्ये आपल्याला पुरण घालायचं आणि मॅचरच्या साहाय्याने पुरण चांगलं बारीक असं हटून घ्यायचं. त्यानंतर ना 2 वाट्या आपली डाळ होती, तर त्यामध्ये मी अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घातलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घातलेली आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, अर्धा चमचा विलायची पूड आपण यामध्ये घालून घेतलेली आहे, त्यामुळे पोळी खूप खायला छान लागते. आणि त्यानंतर व्यवस्थित हलवून घेतलं की गॅसवरती आपल्याला पुरणाची कढई ठेवून घ्यायची आणि सारखं हलवत राहायचं. गॅस इथे तुम्ही बघू शकताय मी फास्ट ठेवलेला आहे एकदम मोठा, आणि सारखं हलवत राहायचं म्हणजे साखर आणि गूळ व्यवस्थित वितळला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरण पटकन सुक्कं होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय पुरण एकदम मऊसूद झालेले, अगदी वाटलं नाही तरी चालेल इतकं ते मऊसूद झालेले. पुरण आपलं सुक्कं झालं की कढईमध्ये पसरून ठेवायचं थोडा वेळ आणि थंड करायला ठेवायचं. थोडंसं कोमट असताना म्हणजे थोडंसं नॉर्मल गरम असतानाच आपल्याला पुरण चाळणीमधून वाटून घ्यायचं. चाळणीमधून मी पुरण का नेहमीच वाटते, कारण चाळणीमधून पुरण वाटलं ना की ते एकदम मोकळं सुटसुटीत पडतं आणि त्याचा काय फायदा होतो तर पुरण आहे ना पुरणपोळीमध्ये कडेपर्यंत लाटताना पसरलं जातं, ते असं पुरणपोळीला चिटकून बसत नाही एका जागी, तर पूर्ण कडेपर्यंत पुरण ना पसरलं जातं. त्यामुळे चाळणीतून पुरण वाटलं ना की ते मोकळं सुटसुटीत पडतं. तर इथे पुरण आपण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एका ताटात काढून आपल्याला असं पांगून ठेवायचं म्हणजे ते सुकलं जातं. तर इथे झालं आपलं पुरण वाटून तयार. त्यानंतर ना आपण इथे आमटी बनवून घेणार आहे कटाची.
तेल मात्र मी इथे थोडंसं जास्त वापरलेलं आहे. कटाची आमटी तरीबाज आणि झणझणीत असली ना की अगदी खायला मज्जा येते. सगळ्यात पहिलं आपण जिरी मोहरीचा तडका द्यायचा, एक चमचा लाल तिखट तेलात घालायचं आणि पळीभर लगेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. त्याचा फायदा काय होतो, आमटीला ना तरी जी असते ना ती तरी खूप छान येते आणि कलरसुद्धा खूप मस्त येतो. त्यानंतर त्यामध्ये लगेच वाटून घेतलेला मसाला घालायचा आणि इथे गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा घालून घ्यायचा, थोडंसं हिंग घालायचं, कढीपत्ता घालायचा. मसाला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हलवून घ्यायचा. सगळ्यात शेवटी बारीक केलेली खूप सारी कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मसाला इथे चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. अगदी 5 मिनिटभर लागतं. त्यानंतर ना आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजला की त्यामध्ये आपण जे पुरणाचं वेळून घेतलेलं पाणी ते घालायचं. आमटी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी कमी जास्त करायचं. चवीप्रमाणे सगळ्यात शेवटी मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि खळखळून तिला इथे उकळी घ्यायची. तर इथे आमटीला उकळी आलेली आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. इथे आमटी बारीक गॅसवरती थोडा वेळ उकळती ठेवायची, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. तर आमटी आपली इथे चांगली बनवून तयार झालेली आहे, झणझणीत आणि तरीबाज. आमटी बनवल्याच्या नंतर ना आपण इथे भज्यांसाठी हिरवा ठेचा वाटून घेणार आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेले आहे, सॉरी आलं घेतलेलं आहे, जिरी घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि पाणी न घालताच आपल्याला मिरचीचा ठेचा इथे वाटून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला इथे भज्यांसाठी पीठ घालून घ्यायचं आहे. आजच्या थाळीमध्ये ना मी कांदा लसणाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि आपण इथे ठेचा घालून घेतला की त्यामध्ये पाणी घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडासा खायचा सोडा जो असतो ना तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि बेसन पीठ घालून आपल्याला पीठ आहे ना इथे खलून घ्यायचं. आता ही भजी आपण साधीच बनवतोय पण खूप छान लागतात असं जर मिरचीचा ठेचा करून घातला तर. आणि जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही हे पीठ खलवायचं, तर असं मीडियम पद्धतीने हे पीठ इथे खलून घ्यायचं. आता पीठ आपण थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवणार आहे, तोपर्यंत आपण इथे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. बटाटे इथे मी उकडून घेतलेले, जास्त बटाटे उकडून घ्यायचे नाही, नाहीतर बटाट्याची भाजी ना खूप गिचकी होते आणि खूप चिकट होते. तर बटाटे सोलून थंड झाले की सुरीने आपल्याला काप करून घ्यायचे. त्यानंतर ना कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा जिरी मोहरी घालून तडतडली की कढीपत्ता घालायचा.
वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये थोडासा घालून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा. हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि एक अर्धा मिनिटभर ना मसाला परतून द्यायचा आणि त्यानंतर ना बटाटा आपण इथे सुरीने कट करून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. सगळ्या शेवटी आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि मीठ घातलं की भाजी व्यवस्थित खालीवर करून आपल्याला इथे हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून अगदीच 2 मिनिटभर आपल्याला वाफेवरती भाजी इथे चांगली परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं, मसाला भाजीमध्ये चांगला मुरला जातो, भाजी व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे चव चांगली लागते. तर इथे झाली आपली बटाट्याची भाजी बनवून तयार. भाजी बनवून झाली की कुरडई पापडी. खानदेशी भागामध्ये तुम्ही जर कधी गेला तेव्हा तुमच्या आजूबाजूला कोण खानदेशी लोकं राहणारे असेल तर त्यांच्या प्रत्येक सणामध्ये कुरडई पापडी ही ना तळलीच जाते. पुरणपोळी जर असेल ना तर कुरडई पापडीशिवाय त्यांचा सण अपूर्ण असतो. तर कुरडई पापडी आपण इथे तळून घेतलेली आहे. नंतर ना गॅस बारीक करायचा कारण तेल खूप तापलेलं असतं आणि मग आपल्याला भजी यामध्ये सोडून घ्यायची. तर छोटी छोटी भजी सोडायची कारण आपण यामध्ये सोडा घातला ना तर भजी चांगली फुगतात, म्हणून थोडं थोडंसं पीठ सोडायचं आणि अशी गोलकार अशी भजी आपल्याला इथे बनवून घ्यायची. ही भजी आहे ना खानदेशी भागामध्ये बनवली जातात आणि ही भजी ना आमटीमध्ये टाकून खाल्ली जातात. इतक्या छान लागतं ना, खरंच खूप. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. भजी तळून झालेली आहे. पुरण तुम्ही इथे बघू शकता छान सुकलं गेलेलं आहे आणि एकदम मोकळं सुटसुटीत असं पुरण आपल्याला इथे हलवून घ्यायचं. पीठसुद्धा खूप छान भिजलं गेलेलं आहे. पळपाटाला थोडंसं तेल लावायचं, परत एकदा तेलाचा हात लावायचा पिठाला आणि पीठ परत एकदा चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे ना पीठ असं ताणलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता इतकं मऊ लुसलुशीत झालं आहे आणि पातळ मी इथे मळून घेतलेलं आहे. शक्यतो पुरणपोळी बनवताना पीठ हे पातळ मळायचं, त्यामुळे पटकनी पोळी अशी लांबली जाते, लाटताना चांगली फुगते, मऊ लुसलुशीत होते. पुरण जे असतं ते कडेपर्यंत पसरलं जातं. अशी हातावरती आपल्याला पारी करून घ्यायची. पिठाच्या डब्बल आपल्याला इथे पुरण घ्यायचं आणि गुबगुबीत असं पुरण घालून आपल्याला पोळी इथे लाटून घ्यायची. उंडा मात्र करताना व्यवस्थित आपल्याला हे तोंड मिळून घ्यायचं, नाहीतर पुरण बाहेर येण्याची शक्यता असते. पोळी लाटताना ना हलक्या हाताने पोळी लाटायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पोळी जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ लाटायची. त्यामुळे काय होतं, पोळी जी असते ना ती मऊ लुसलुशीत होते, फुगली जाते चांगली आणि खायलासुद्धा व्यवस्थित लागते, व्यवस्थित भाजली जाते. जर जाड पोळी लाटली ना ती पिठळ लागते. मी नेहमी पोळी जेव्हा लाटते ना ती माझी पातळ अशी पोळी असते एकदम. तर तुम्ही ते बघू शकताय. आणि पोळी आपली तव्यामध्ये घालताना ना गॅस मिडियम ठेवायचा, तवा जास्त तापलेला नाही पाहिजे, नॉर्मल तापलेला पाहिजे. जर जास्त तापलेला असेल तर पोळी तव्याला चिटकून राहते आणि लगेच तिला डाग पडतात. तर इथे तुम्ही बघू शकता पोळी किती मस्त आलेली आहे, टम फुगलेली आहे, मऊ लुसलुशीत आलेली आहे. आणि पोळी उलटताना ती गवळी गवळी असतानाच उलटायची, गवळी गवळी असतानाच तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावून घ्यायचं, म्हणजे पोळी काळपट होत नाही किंवा तिला डाग पडत नाही, जळली जात नाही, चिकटकली जात नाही. गॅस मात्र इथे आपल्याला मिडियमच ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित तिला आग पण भेटली पाहिजे, गरमपणा, म्हणजे ती चांगली फुगली जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान फुगते, मऊ लुसलुशीत झालेली आहे, कुठेही डाग नाही, एकदम खमंग खरपूस अशी पोळी आपली इथे बनवून तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण सगळ्या शेवटी करून घेणार आहे ती आंबरस पुरणपोळीची थाळी. भात सगळ्यात पहिला आपण ताटात ठेवून घेतलेला आहे. झणझणीत तरीबाज आमटी, मस्त असं थंड थंडगार आंबरस पुरणपोळी, भजी, बटाट्याची भाजी आणि तोंडी लावायला कुरडई पापडी. या पद्धतीने आपण इथे आज आंबरस पुरणपोळीचा बेत इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली. कशी वाटली ही थाळी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. परत एकदा अशीच थाळी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त बाय बाय, खात राहा मजा.